नमस्कार मित्रांनो, आज आपण UDISE plus या पोर्टलवरती ड्रॉपबॉक्समध्ये जे विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी कसे शोधाल आणि ते विद्यार्थी रेग्युलरमध्ये कसे आणणार, म्हणजेच ड्रॉपबॉक्समधून काढून तो विद्यार्थी रेग्युलर पटावरती कसे आणाल याच्या संदर्भात सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी मित्रांनो, आपण या ठिकाणी लॉग इन झालेलो आहोत. लॉग इन झालेल्या असल्याच्या नंतर या ठिकाणी बघा डॅशबोर्ड, डाव्या साईडला डॅशबोर्ड, स्कूल डिटेल्स, त्याच्यानंतर स्कूल डिटेल्सनंतर बघा school release request management, student name update, list of students. याच्यामध्ये बघा ॲक्टिव्ह स्टुडंट आहेत जे की आपल्या शाळेमध्ये रेग्युलर उपस्थित आहेत ते विद्यार्थी आहेत आणि या ठिकाणी ड्रॉप बॉक्समध्ये ड्रॉप बॉक्स स्टुडंट्स आहेत. या ड्रॉप बॉक्स या टॅबवरती क्लिक केल्यानंतर आपल्या शाळेमध्ये किती विद्यार्थी ड्रॉप बॉक्समध्ये आहेत ते कळतील. या ठिकाणी बघा टोटल बॉईज 1 आणि टोटल गर्ल 2 हे या ठिकाणी ड्रॉप बॉक्समध्ये आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, खालच्या साईडला स्क्रोल केल्यानंतर ह्या विद्यार्थ्यांची नावे दिसतील. तर या ठिकाणी बघा हा यादव नावाचा जो विद्यार्थी आहे की नाही, हा ड्रॉप बॉक्समध्ये आहे आणि तो सहाव्या सातव्या वर्गामध्ये प्रवेशास पात्र आहे. तर या विद्यार्थ्याला मी काय करता येतं बघा, do you want to change the drop box status या टॅबवरती क्लिक करणार आहे. याच्या ठिकाणी सिलेक्टेड करणार आहे. सिलेक्टेडमध्ये काय करतं आपल्याला due to progression TC, okay. त्यानंतर रिमार्क्समध्ये काय करायचं आहे, ॲक्टिव्ह फॉर इम्पोर्ट आणि अपडेट. अपडेट केल्याच्यानंतर कन्फर्म केल्याच्यानंतर असे केले तर हा विद्यार्थी ॲक्टिव्ह स्टुडंट्समध्ये कन्वर्ट होईल. आणि दुसरा पर्याय म्हणजे या ठिकाणी बघा लिस्ट ऑफ स्टुडंटमध्ये जावा, ड्रॉप बॉक्स स्टुडंट्समध्ये जावा. या ठिकाणी हे विद्यार्थ्यांची लिस्ट येईल की ड्रॉप बॉक्समध्ये असणारे विद्यार्थी आहेत. त्या विद्यार्थ्यांचा या ठिकाणी पेन नंबर कॉपी करून घ्या. पेन नंबर कॉपी करून घेतल्यानंतर त्या विद्यार्थ्याची जन्मतारीख या ठिकाणी माहीत करून घ्या, 1/5/2014 ही जन्मतारीख मी या ठिकाणी माहीत करून घेतलेली आहे. आता पुन्हा या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, स्टुडंट मुवमेंट अँड प्रोग्रेशन या टॅबमध्ये जायचं आहे. त्यानंतर इम्पोर्ट मॉड्यूल या टॅबमध्ये जायचं आहे. इम्पोर्ट मॉड्यूलमध्ये गेल्याच्यानंतर या ठिकाणी पेन नंबर या विद्यार्थ्याचा काय काय करायचं आहे आणि या ठिकाणी जन्मतारीख कॉपी करून घ्यायची आहे. त्या विद्यार्थ्याची जन्मतारीख टाकलेली आहे. गोवरती क्लिक केल्यानंतर या विद्यार्थ्याचा ड्रॉपबॉक्स या ठिकाणी पूर्ण माहिती या ठिकाणी ओपन झालेली आहे. ओपन झाल्याच्यानंतर या ठिकाणी बघा त्या विद्यार्थ्याचा वर्ग आलेला आहे, इम्पोर्ट क्लास सेक्शन घेतलेलं आहे. त्यानंतर डेट ऑफ ॲडमिशन या ठिकाणी आपण टाकलेली आहे आणि इम्पोर्ट केल्याच्यानंतर कन्फर्म केल्याच्यानंतर तो विद्यार्थी स्टुडंट सक्सेसफुली इम्पोर्ट आहे. हा विद्यार्थी रेग्युलरली या शाळेच्या ॲक्टिव्ह स्टुडंटच्या टॅबमध्ये आलेला आहे. या दोन पर्यायांच्या माध्यमातून आपण ड्रॉप बॉक्समध्ये विद्यार्थी ॲक्टिव्ह क्लासमध्ये आणू शकतो. धन्यवाद.